निनाई देवीच्या वार्षिक यात्रेनिमित्त आज मौजे भुरकवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये जवळपास 300 बैलगाडी स्पर्धकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. त्या सहभागी सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी यात्रा उत्सव कमिटी भुरकवडी आणि ग्रामस्थ मंडळ भुरकवडी यांच्या वतीनं मनापासून हार्दिक आभार. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये सुंदर असं या मैदानाचं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय आनंदराव यांच्या देखील यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ भुरकवडी यांच्या वतीनं मनस्वी आभार. आजच्या मैदानामध्ये 39 गट झाले, त्यामध्ये 7 सेमी झाले आणि 7 गाड्या फायनल साठी पात्र झाल्या. पंचाने दिलेल्या फायनलचा निकाल या ठिकाणी सर्वांमध्ये या ठिकाणी मी निवेदक या नात्याने या ठिकाणी जाहीर करतो. आजच्या मैदानामध्ये सुंदर अशा 7 गाड्या पळाल्या. तास क्रमांक 6 वरून पाहिलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न सोन्या खटाव ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तीर्णाच्या क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली. सोन्या ग्रुप खटावकरांचा घरचा साथ पळाला. लाल्या आणि हिरेची गाडी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी, बक्षिसाचे मानकरी.
निनाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिलेली गाडी ज्योतिरी प्रसन्न दिशामधले पोचले शिरसवस्ती या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. पैलवान विलास जगदाळे, प्रवीण जाधव, रणजित भैया माने आणि कैलासवासी बलमा ग्रुप शिरस्वस्तीकरांचा पवन आणि त्याच्या जोडीला श्रीशा मदने पोतलेकरांचा भारत शेठ पळाला. हे आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असे भव्य आणि दिव्य मैदान भुरकवडीकरांचं आदत बैल मैदान संपन्न झालं. त्यामध्ये आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून पाहिली गाडी निनाई देवी प्रसन्न राघव कदम भुरकवडी या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. निनाईदेव प्रसन्न ऋषिकेश कदम भुरकवडी आणि बलमा ग्रुप शिरस्वस्ती यांचा टार्झन आणि त्याच्या जोडीला पळाला सागर गाडगे, रमेश चव्हाण क्षेत्रमाऊली आणि रमेश चव्हाण महागाव यांचा निशान या आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी कमलेवाले बाबा प्रसन्न बुरुज या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. आराध्या ट्रेडर्स बुध यांचा शंभू आणि त्याच्या जोडीला पळाला परवेज मुलानी बुध आणि नितीन चव्हाण एकंबे यांचा संभा हे आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
सालाबाद प्रमाणे निनाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य भुरकवडीकरांचं एक आदत एक बैल मैदान झालं. त्या मैदानामध्ये 3 गाड्यांच्या मध्ये चुरशीची लढत झाली. त्या 3 गाड्यांमध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वर पाहिली गाडी ज्योती प्रसन्न वांजोरी खातगुण बावरे फॅन्स क्लब खातगुण या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. यादवराज गुजर यांचा आदत किंग सोन्या 2023 आणि त्याच्या जोडीला पळाला बावऱ्या यादवराव मगर यांचा आदत किंग सोन्या 2023 आणि त्याच्या जोडीला पळाला बावऱ्या फॅन्स क्लब खातगुणकरांचा बावऱ्या हे आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
निनाई देवी यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील एक लाखाचे एक बैल मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी. दोन गाड्यांच्या मध्ये सुरुवात झाली. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी झाली. तास क्रमांक 4 वर पाहिली गाडी सरपंच तानाजी खोमने बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. अभिजित पाटील विटा यांचा जीवा आणि त्याच्या जोडीला सरपंच तानाजी खोमने बारामती यांचा सुंदर हे आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी सालाबाद प्रमाणे संपन्न झालेल्या निनाय देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा प्रथम क्रमांकाचा रोख रुपये 1 लाखचा मानकरी. तास क्रमांक 3 वर पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न जलवा फॅन्स क्लब शिरंबे या गाडीचा प्रथम क्रमांक.
सुंदर गाडी पळाली. अथर्व कदम बुरकोडी व शिरंबे यांचा जलवा आणि त्याच्या जोडीला भरनाथ प्रसन्न सांगवीकरांचा चॉकलेट या आजच्या मैदानातील 1 लाख आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.